राम राम शेतकरी मित्रांनो, आपण 12 जून रोजी टोकन यंत्रानं सोयाबीन पेरणी केलेली आहे. आता ह्या भागमध्ये आता हे 2 एकरचं क्षेत्र आहे. 2 एकरमध्ये 1 एकरमध्ये सोयाबीन जबरदस्त उगवणशक्ती झाली आहे, सर्व काही झालेलं आहे, काही याच्यात थोडा प्रॉब्लेम नाही आहे. विशेष म्हणजे आपण यामध्ये सर्व काही व्यवस्थित असल्यामुळे आपण याला फवारणी करून घेतलेली आहे. आता सबमेनच्या बाजूला ह्या भागामध्ये थोडं तुटक राहून गेलेलं होतं, म्हणजे गॅप पडलेला आहे. उगवणशक्ती होते पण ते खुरकडे हे त्रास देत आहेत, कारण एका तासाला एका नळीला आपण अगोदर पाणी दिलेलं आहे, दुसऱ्या नळीला नंतर दिलेलं होतं, तेव्हा आपल्याकडे पाऊस पडत नव्हता. दुसऱ्या याला देताना आपल्याला थोडं पाणी कमी झालं असं वाटतं, कारण आपण 3-1 तास पाणी दिलं, त्याच्यानंतर नॉर्मल पाऊस पडून गेलेला होता. तसं वाटत होतं उगवणशक्ती होऊन जाईल बुवा, तर त्याच्यामुळे आपण पाणी पण करून दिलेलं होतं, पण ते एका लाईनला आपल्याला प्रॉब्लेम आला. त्यानंतर सांधून आपण कालच सांधण करून घेतलेलं आहे असं. त्यानंतर मग आपण आता याच्यामध्ये गॅप जास्त असल्यामुळे आपण याच्यात फवारणी केली नाही. तर शेतकरी मित्रांनो, उघड समजतंय आपल्याला फवारणीचे आलेले परिणाम. हे योगायोग सांधण करायची होती म्हणून आपण याच्यात फवारणी केलेली नाही आहे आणि इकडे आपल्याला गरज नव्हती, त्याच्यामुळे आपण याच्यात फवारणी करून घेतलेली आहे. विशेष म्हणजे एका वेळेला दोघा म्हणजे चारही कॉकांना एका टायमालाच पाणी चालतं. असं नाही की याला वेगळं पाणी दिलं असेल, नियोजन वेगळं असेल किंवा त्याचे नियोजन वेगळं असेल, तसं काहीच नाही आहे. फक्त पेरणीच्या वेळेला आपली एक मिस्टेक झाली. सुरुवातीला आपण जे टोकन यंत्रानं पेरणी केली होती आधोमध्ये इथून इकडे, तर एकच बी पडत होतं. 1 एकरमध्ये फक्त 5 किलो बियाणं पडलेलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला माहीत पडलं की बुवा 2 दाणे पडायला पाला असं टोकन यंत्रानं पेरणी करा. मग आपण याच्या इकडे 2 याच्यानं पेरणी केली. नंतर प्रस याच्यात आपण नवीन फिरवून घेतलं, तेव्हा आपलं 25 किलो बी पडलेलं होतं 2 एकरमध्ये.
फक्त इतकाच फरक आहे, पण उगणशक्तीमध्ये तिकडे थोडा प्रॉब्लेम आला आहे. ते पण एकच लाईनला, ते पाण्याची कमतरता. दुसरी गोष्ट, हा भाग थोडा काडीचा येऊन जातो. काडीचा असल्यामुळे पाण्याचा जो पसार आहे तो पूर्ण म्हणजे बी पर्यंत गेलेला असेल, तिकडे गेलं नसेल, त्याच्यामुळे एका लाईनला तो प्रॉब्लेम आला. ते तर झालं उगणशक्तीच्या, पण फवारणी आपण ह्या भागलाच केलेली आहे, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी बघू शकतायत तुम्ही आणि वाढ पण किती छान झालेली आहे. आणि ज्या भागावर फवारणी नाही आहे, इथे फवारणी नाही आहे, त्याची वाढ पण कमी आहे आणि पानंही कमी आहेत. वाढच कमी असेल तर पानं कमीच असतील. <clears throat> पानाची साईजसुद्धा छोटी इकडे. तर शेतकरी मित्रांनो, घरगुती निविष्ठा ह्या ज्या आपण बनवतो याचे जबरदस्त रिझल्ट आहेत. आपण ज्यांच्याकडे SR culture असेल त्यांनी SR कल्चरपासून बनवा, ज्यांच्याकडे S culture असेल त्यांनी S कल्चरमध्ये बनवा आणि आपला खर्च वाचवा. आणि ज्या शेतकऱ्यांना आमच्या जवळपासच्या शेतकऱ्यांसाठी आहे की ज्यांना बनवता येत नसेल त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून बी दिलेलं आहे. जबरदस्ती नाही आहे. ह्या निविष्ठा आपण घरीच बनवू शकतो हे आपण वारंवार सांगितलेलं आहे. पण टाईम नसेल किंवा जास्त क्षेत्र असतं तर ज्या शेतकऱ्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, मी स्वतः शेतकरी असल्यामुळे कोणाला फसवून काही एक भेटणार नाही. आज फसवू शकतो, उद्या बदनामी होते आणि साधारण माणसाची बदनामी झाली की त्याला कोणी पाहत नाही. आणि आपण इतकं चांगलं करतोय तरी आपल्यावर लक्ष नाही आहे, कारण करून दाखवतोय आपण, तरीसुद्धा काही लोकांना वेगळंच वाटतंय. वाटू द्या, आपल्याला काय, माझं उत्पन्न वाढतंय, माझा फायदा होतोय हे मी स्वतः बघतो. बाकी कोणाला पटलं तर ठीक, नाही पटलं तर सोडून देतोय. मी शेती ही व्यावसायिक म्हणून करतोय, त्याच्यामुळे मला दरवर्षीच्या उत्पन्नात वाढ आहे. काही गोष्टी या मागच्या दोन पिकांना सोडून दिल्या तर त्याच्यानंतर आपलं नुकसान न होता फायदाच झालेला आहे. या दोन पिकांमध्ये जे आपल्याला नुकसान झालेलं आहे, पण ते अल्प खर्च असल्यामुळे तोही आपल्याला काही तेवढा फरक वाटला नाही, कारण खर्च कमी, त्याच्यामुळे ते जाणवलं जात नाही आहे. धन्यवाद मित्रांनो.